हे बघा, हे आहे नियाचं घर आणि हा आहे नियाच्या घराचा दरवाजा. पाहुणे आलेत, उघडा.
खोला.
मीच खोलू का?
हा खोला. चला माझी.
बघू तुमचं घर कसं आहे.
चला पप्पा बसा, चहा देते.
चहा देते?
हा.
ओके, येऊ का मी घरात?
हा.
हम्म. किचन कुठे आहे तुमचं?
कलो.
काय बनवताय तुम्ही?
घ्यायचा.
चहा घेतला?
हा.
पिऊ का?
बंद करा प्या.
हम्म, हम्म, पिला. काय करताय आता?
ओ बिजली कल बंद करा. Bye bye.
लगेच बाय बाय.
हा.
आम्हाला जेवण नाही बनवणार?
बनवले. थांबा, माझे पाय दुखायलेत.
<laughs> मग कधी जेवण बनवणार?
आता थांब.
काय बनवणार तुम्ही?
पप्पा आला तर आल्याच्या नंतर बनवते.
आणि तोपर्यंत आम्ही काय उपाशी बसायचं?
थांबा काय मिनिट.
हम्म.
हे पप्पा आले ना तर म्हणते बनवते.
हम्म.
हे करत असते.
हो का?
ह्यांना पण देते.
काय देणार जेवायला?
भात.
फक्त भात?
आले पप्पा, आले पप्पा आले.
हम्म. काय बनवताय जेवायला?
खावा.
काय बनवलं?
फातू.
फक्त भातू? आणि आम्हाला भूक लागली ना.
खावा ना द्यायला ना.
फक्त भातू, पोट नाही भरलं आमचं.
प्या पाणी. अगं जावा ना, बाय.
लगेच बाय बाय.
हा.
असं पाहुण्यांना हाकलून लावतात का? हं? आमचं पोट नाही भरलं.
अगं खाया खावा.
काय हे?
भात.
नको भात आम्हाला, दुसरं बनवा.
खा.
भाजी भाकरी बनवा ना. कशाची भाजी बनवणार?
बनवली.
कशाची?
आंब्याची. खावा आता.
आणि भाकरी?
चपाती.
भाकरी
द्या ना भाकरी.
द्या.
खावा ना.
हम्म, छान बनवलंय.
बाय बाय.
<laughs>
जावा तिकडून खावा.
Bye bye.
Bye bye.